राज्य उत्पादन शुल्क भवनाचं लोकार्पण या ठिकाणी आज संपन्न झालं आहे. या प्रसंगी या विभागाचे मंत्री शंभूराज देसाई, बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाणजी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, शिवसेनेचे मुख्य प्रतोद भरत शेठ गोगावले, मिलिंद म्हैसकरजी, मनीषा म्हैसकरजी, आयुक्त विजय सूर्यवंशी, उपस्थित सर्व अधिकारी आणि कर्मचारी बंधू भगिनींनो, मी सगळ्यांना आजच्या या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देतो. अतिशय चांगलं भवन, प्रशस्त असं इमारत आपण चांगली बांधली आहे, चांगलं डिझाईन केलं आहे आणि बांधकाम देखील अतिशय सुसज्ज केले. सातव्या मजल्यावर जाऊन आलो मी आणि 7 मजली आणि 7000 मीटर आहे ना, 7000 चौरस मीटर, हां, आणि किती 70 कोटी, म्हणजे 7चा आकडा धरलाय तुम्ही, हां, म्हणजे सब सातवें मंजिल पे, सब सातवें आसमान पे है, हाँ, हम सब साथ साथ है. आणि म्हणून मी मनापासून शुभेच्छा देतो आपल्या विभागाला आणि बांधकाम विभागाला देखील मनापासून धन्यवाद देतो की एक चांगली इमारत, शेवटी काय म्हणजे सरकारी इमारती अशा एक टिपिकल टाईपच्याच इमारती होतात, अशा प्रकारचा जो गैरसमज लोकांचा होता तो आज तुम्ही दूर केलेला आहे आणि अतिशय उत्तम, अतिशय कॉर्पोरेट अशा प्रकारचं ऑफिस आतमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळालं. खरं म्हणजे अशाच कार्यालयाची आवश्यकता आहे. इथून आपल्याला महसूल मिळतो. तिसऱ्या क्रमांकाचा महसूल तुम्ही आल्यानंतर वाढवला आहे आणि शेवटी महसूल मिळाल्याशिवाय आपल्याला विकासाची कामं करता येत नाहीत आणि म्हणून महसूल मिळवून देणारा हा तुमचा विभाग आहे. शासनाच्या तिजोरीमध्ये मोठ्या प्रमाणावर भर घालणारा हा आपला तुमचा विभाग आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने कार्यालय देखील तसंच असलं पाहिजे आणि या कार्यालयाच्या म्हणजे काम करणारे अधिकारी कर्मचारी यांना देखील प्रसन्न वाटलं पाहिजे. एक चांगलं जेव्हा पाहतो आपण इमारत चांगली असते त्यावेळेस कामाचं स्वरूप देखील आणि कामावर देखील गुणवत्तेवर त्याचा परिणाम होत असतो आणि नक्कीच यामुळे नक्की आपल्या अजून आणखी याच्यामध्ये तुमच्या उत्पन्नात भर पडेल. वित्तमंत्री तुमचं जे काय कामकाज बघून तुम्हाला टार्गेट वाढवून देतात ते याच्यासाठीच की तुम्ही उत्पन्नामध्ये भर घालता, अवैध दारू विक्री बंद होते, इतर राज्यातली बेकायदा जी काही बाहेरून येणारी दारू आहे ती बंद होते. आणि खऱ्या अर्थाने यामध्ये गेल्या काही वर्षापूर्वी फार वेगवेगळे प्रकार व्हायचे. कुठली ती दारू, त्याच्याने माणसं <clears throat> हातभट्टी, खोपडी, काय काय त्याच्याने माणसं मेली होती बरीच. पण आता आपल्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये अशा प्रकारचं कुठलीही घटना अशी होत नाही. याचं कारण तुमचा विभाग अतिशय चुस्त आहे, अतिशय <clears throat> जागरूक आहे, डोळ्यात तेल घालून काम करतोय. आणि म्हणून या ठिकाणी इतर लोकांनी देखील अशा प्रकारच्या कार्यालयाचा कित्ता गिरवला पाहिजे. अशाच प्रकारची कार्यालय बघा, बाजूला महापालिका इमारत आहे. साऊथ मुंबईमध्ये आपण पाहिलं तर किती ब्रिटिशकालीन इमारती आहे. त्याचं डिझाईन बघा, आर्किटेक्चर बघा, इंजिनिअरिंग बघा, त्याचं फसाड बघा आणि एक खरोखर बघितल्यानंतर वाटतं एक चांगली इमारत आहे. आणि तसंच तुम्ही मिळतं जुळतं करण्याचा प्रयत्न केला आहे, चांगलं आहे ते. म्हणजे अगदी सरळ अशी मोठी काचेची बिल्डिंग उभी राहते, नाहीतर कॉन्क्रीटची बिल्डिंग उभी राहते, असं तसं केलं नाही. आणि त्यामुळे चांगलं डिझाईन केलेलं आहे. त्यांना देखील मी ज्यांनी डिझाईन केलं त्यांचंही अभिनंदन करतो आणि वेळेत बांधकाम केलं त्यांचंही अभिनंदन करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे इतर विभागांनी देखील अशा प्रकारची कार्यालयं बांधली पाहिजेत आणि आपल्या या जे आपलं उद्दिष्ट आहे, जसं आज आपले प्रकल्प एवढे सुरू आहेत, PWDचे असतील, इतर विभागाचे असतील. आता परवा आपला शिवडी न्हावाशेवा प्रकल्प सुरू झाला, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्याचा शुभारंभ झाला. 1.5-2 तास लागतात, आता 15 मिनिटांमध्ये त्या मार्गाने आपण तिथं रायगडमध्ये पोहोचतो थेट. अशा प्रकारचे प्रकल्प, समृद्धी हायवे आहे, मेट्रो आहे, इतर कामं जी सुरू आहेत, ही कामं कधीच आपण कशी सुरू करू? रस्त्यांची कामं सुरू आहेत. आज देखील आपण रस्त्यांची निर्णय घेतला कॅबिनेटमध्ये. शेवटी महसूल, आपल्याकडे पैसे असल्याशिवाय ही कामं आपल्याला विकासाची करता येणार नाहीत आणि त्यामुळे विकासाची कामं करायची असतील तर महसुलाची देखील आवश्यकता आहे आणि तो अतिशय मोठ्या प्रमाणावरचा महसूल देण्याचं काम तुमचं विभाग करतोय. त्यामुळे जसं आपण आज पाहतो की मोदी साहेबांचं या देशाचं एक आर्थिक अर्थव्यवस्थेला चालना दिली आहे, अर्थव्यवस्था मजबूत केली आहे. 10व्या क्रमांकावर 5व्या क्रमांकावर आलोय, आता 3ऱ्या क्रमांकाचं टार्गेट आहे. आपलं राज्याचं देखील $1 ट्रिलियन जे टार्गेट आहे ते टार्गेट कसं पूर्ण होणार, हे अशाच पद्धतीने आपल्या विकासाच्या माध्यमातून आपण जे अपेक्षित $1 ट्रिलियन आहे तो आपण पूर्ण करणार आहोत. परदेशी गुंतवणुकीत देखील आपलं राज्य पहिल्या नंबरवर आहे. आज आपल्याला इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये देखील आपण पहिल्या नंबरवर आहोत. आज आपण आपलं राज्य जे आहे हे विकासाभिमुख राज्य आहे आणि वेगाने गतिमानतेने निर्णय घेणारं सरकार आपलं आहे आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर प्रकल्प आहेत. मागचे काळात आपण पाहिलं सरकार येण्याच्या अगोदर की अनेक प्रकल्प बंद होते, अनेक प्रकल्प बंद पडले होते, पाडले होते, परंतु आपण आल्यानंतर सगळ्याच स्पीड ब्रेकर काढून टाकलं आणि सगळे प्रकल्प सुरू केले. कारण प्रकल्प सुरू केले तरच लोकांना त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून ज्या राज्याचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात सुरू असतात त्याची प्रगती वेगाने होत असते आणि म्हणून आपलं राज्य देखील पायाभूत सुविधांमध्ये नंबर 1चा आहे. आणि या पायाभूत सुविधा द्यायच्या असतील तर आपल्याकडे आपला तुमचं राज्य उत्पादन शुल्क यांनी मोठ्या प्रमाणावर तुमचं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे आणि ते आपण करताय, त्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. तुमचे जे आता तुम्ही म्हणालात की पोलिसांप्रमाणे आम्ही त्यांना परेड देऊ, परेड असली पाहिजे, ट्रेनिंग पाहिजे, कारण कुणाला पकडायचं असेल तर तो फिट पाहिजे, कारण पकडापकडी करायला लागते ना कधी कधी, मग त्याला आपला जवान फिट पाहिजे. आणि मी बघतो परेडमध्ये 26 जानेवारीचे आपलं असतं तुमचं राज्य उत्पादन शुल्क, त्यामुळे असे एकदम तंदुरुस्त लोक फिट त्याला ट्रेनिंग सेंटर आपण करताय, नक्की करा, त्याला सरकार मदत करेल, बिलकुल काळजी करू नका. शेवटी पैसे तुम्ही जमा करून देताय, तुमचा अधिकार आहे त्या आपल्या विभागाला अधिक सक्षम करणं, आपल्या विभागाला अतिशय म्हणजे त्याच्या विभागाची देखील प्रगती झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून नवीन नवीन आयडिया ज्या आहेत, नवीन नवीन संकल्पना, जे काय सुरू आहे ते सुरू कोणी पण ठेवू शकतो, पण पारंपरिक जी पद्धत आहे त्याला थोडंसं आधुनिकतेची जोड देणं, नाविन्यपूर्ण इनोव्हेटिव्ह काय काय नवीन करणं याची आवश्यकता आहे. ही काळाची आणि समाजाची देखील गरज आहे आणि राज्याची देखील गरज आहे आणि म्हणून तुम्ही ते करताय, त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. वरती चांगलं सगळं तुम्ही आम्हाला दाखवलंय नवीन नवीन काय काय ते, आणि पहिल्यांदाच हे असं केलेलं आहे. म्हणजे प्रोडक्शन कसं होतं याचं देखील डेमॉन्स्ट्रेशन त्या ठिकाणी प्रात्यक्षिक त्या दाखवले आणि मला वाटतं इथे या इमारतीच्या माध्यमातून आपलं राज्य उत्पादन शुल्काचं काम, विभागाचं काम अतिशय यशस्वी होईल, आपला विभाग यशस्वीपणे काम करेल आणि अशा प्रकारच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणखी कार्यक्रमाला जायचं असल्यामुळे आपण आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकी सर्व मंडळींना थांबण्याची.